Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
जिल्ह्यात 75,009 मतदार पहिल्यांदाच करणार मतदान. अंतिम मतदार यादीत 37,63,789 मतदार तर 3723 मतदान केंद्र. राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून आचारसंहिता ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लागेल अशी चर्चा आहे. मतदारांची अंतिम यादी नुकतीच जाहीर झाली असून जिल्ह्यात 9 मतदारांची संख्या 75,824 वर गेली असून ते मतदार पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावतील. अंतिम मतदार यादीत 37,63,789 मतदार आहेत. लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यात 3617 मतदार केंद्र होती. यामध्ये मतदान केंद्राचे सुसूत्रीकरण होऊन 124 मतदान केंद्राची नव्यानं वाढ होऊन मतदान केंद्राची संख्या 3723 झाली आहे. शहरी 1177 व ग्रामीण भागामध्ये 2546 मतदान केंद्रांचा समावेश आहे. अंतिम मतदार यादीमध्ये सोलापूर जिल्ह्यात 37,63,789 इतकी मतदार संख्या असून यामध्ये पुरुष मतदार 19,35,779, महिला मतदार 18,27,508 व इतर 302 मतदारांचा समावेश आहे. 6 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट दरम्यान करमाळा 4737, माढा 5339, बार्शी 4729, मोहोळ 4762, सोलापूर शहर उत्तर 8199, सोलापूर शहर मध्य 9947, अक्कलकोट 10,171, सोलापूर दक्षिण 10,562, पंढरपूर मंगळवेढा 5874, सांगोला 6619, माळशिरस 4891 अशा 75,824 इतक्या नवीन मतदारांची नोंदणी झालेली आहे. करमाळा मतदारसंघात 3,24,035 मतदार असून 1 लाख पुरुष 69,390, महिला 1,54,633, अन्य 12 मतदार तसेच 347 मतदान केंद्र आहेत. माढा मतदारसंघात 3,44,547 मतदार असून पुरुष 1,80,547, महिला 1,63,997, अन्य 3 तर 355 मतदार केंद्र आहेत. बार्शीत 3,27,657 मतदार असून पुरुष 1,69,100, महिला 1,58,516 व अन्य 41 तर मतदान केंद्राची संख्या 3333 आहे. मोहोळ 3,25,999 इतकी मतदार संख्या असून पुरुष मतदार 1,70,840, महिला 1,55,151, अन्य 8 तर 336 मतदान केंद्र आहेत. सोलापूर शहर उत्तर 3,22,668 इतके मतदार असून पुरुष मतदार 1,60,198, महिला 1,62,425 तर अन्य 45 तर 289 मतदार केंद्र आहेत.
सोलापूर शहर मध्य 3,39,608 मतदार संख्या असून पुरुष मतदार संख्या 1,67,632, महिला 1,71,894 52, तर मतदान केंद्राची संख्या 304 इतकी आहे. अक्कलकोट 3,74,536 मतदार असून पुरुष मतदार 1,92,819, महिला 1,81,663, तर 41 अन्य अशा मतदार केंद्रांची संख्या आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.